हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज ना आपण हॉटेलमध्ये किंवा धाब्यावरती व्हेज कोल्हापुरी जशा पद्धतीने बनवली जाते ना, सेम त्याच पद्धतीने आज आपण घरच्या घरी कमी साहित्यामध्ये व्हेज कोल्हापुरी बनवणार आहोत. तर त्यासाठी हा जो व्हिडिओ आहे तो अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. तर व्हेज कोल्हापुरी बनवण्यासाठी आपण आपल्या आवडीच्या भाज्या घेऊ शकतो. तर या इथे मी फ्लॉवर, मटार, बीन्स, बटाटा, गाजर आणि ढोबळी मिरची घेतलेली आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही भाज्या या इथे वापरू शकता. तुमच्याकडे कोणत्या अवेलेबल भाज्या आहेत त्या सर्व भाज्या तुम्ही या इथे वापरू शकता. तर त्यानंतर कढईमध्ये मी थोडंफार तेल घेतलं आणि त्या तेलामध्ये आपल्याला ह्या ज्या भाज्या आहेत त्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर सुरुवातीला या इथे मी ढोबळी मिरची घेतलेली आहे आणि या ढोबळी मिरचीवरती पांढरे डाग किंवा पांढरे चट्टे पडेपर्यंत आपल्याला ही ढोबळी मिरची तेलामध्ये छान अशी फ्राय करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने ढोबळी मिरचीवरती पांढरे चट्टे पडले की आपण ढोबळी मिरचीला तेलातून काढून घेऊयात आणि त्यानंतर यामध्ये मी फ्लॉवर भाजून घेते. तर हा जो फ्लॉवर आहे तो अगदी गोल्डन होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर तुम्हाला तेलामध्ये भाज्या फ्राय करून घ्यायच्या नसतील तर तुम्ही अगदी थोड्याफार तेलामध्ये त्या शॅलो फ्रायही करून घेऊ शकता. पण अशा पद्धतीने डीप फ्राय केल्यामुळे भाज्यांना छान एक क्रंच येतो आणि टेस्टही उत्तम लागते. तर फ्लॉवर या इथे मस्त गोल्डन कलर येईपर्यंत मी तळून घेतला. त्यानंतर मी बटाटेही अशा पद्धतीने तळून घेते. तर एक मोठ्या आकाराचा बटाटा मी अगदी मोठा मोठा असा कट करून घेतलेला आहे. तर फार जास्त मोठा नाही आणि फार जास्त छोटा नाही, अशा मध्यम आकाराचे तुकडे मी बटाट्यांचे करून घेतलेले आहेत. तर बटाटाही आपल्याला अगदी गोल्डन आणि क्रंची होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्या भाजीमध्ये उत्तम अशी चव येईल. तर हाय फ्लेमवरती 1 ते 2 मिनटं मी बटाटा छान असा गोल्डन आणि क्रिस्पी कलर येईपर्यंत मी या इथे तळून घेतलेला आहे. तर या इथे पाहू शकता बटाटा अगदी क्रंची होईपर्यंत आपल्याला तो तळून घ्यायचा आहे. तर सर्व बटाटे मी तेलामधून अशा पद्धतीने काढून घेते. तर नेक्स्ट बॅचमध्ये मी या इथे बीन्स घेतलेले आहेत आणि बीन्सही आपल्याला अगदी हाय फ्लेमवरतीच तळून घ्यायचे आहे. तर बीन्स गाजर हे तळण्यासाठी खूप वेळ जास्त यांना लागत नाही, तर कमीत कमी वेळामध्ये आपल्याला हे पटकन तळून मिळतात. तर बीन्स आणि गाजर मी ॲट अ टाईम एकदाच तेलामध्ये ॲड करते. तर हाय फ्लेमवरतीच आपल्याला बीन्स आणि गाजर व्यवस्थित असे तळून घ्यायचे आहे. तर थोडा वेळ तेलामध्ये तसंच ठेवून नंतर आपल्याला अशा पद्धतीने ते परतून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित असे ते तळून घ्यायचे आहेत. एखाद मिनिट बीन्स आणि गाजर फ्राय करून झाले की मी थोडेफार मटारही यामध्ये ॲड केलेले आहेत. तर हे मटार फ्रेश आहेत, मटार तेलामध्ये उडू शकतात म्हणून त्यांना सेपरेटली न तळता मी गाजर आणि बीन्ससोबतच तळून घेतलेलं आहे. तर एखाद मिनिट मटार तेलामध्ये तळले की ते पटकन उडू शकतात, अंगावरती तेलाचे शिंतोडे येऊ शकतात, म्हणून लो फ्लेमवरती आपल्याला सर्व या भाज्या तळायच्या आहेत आणि एकाच मिनिट परतल्या गेल्या की लगेचच काढून घ्यायच्या आहेत. तर मटार, बीन्स आणि गाजर व्यवस्थित असे भाजले गेलेले आहेत. तर सेम त्याच कढईमधलं तेल मी थोडंफार या इथे कमी केलेलं आहे आणि आपल्याला 2 ते 3 मोठ्या आकाराचे कांदे उभे असे कट करून घेतले होते, ते तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. तर कांदा थोडाफार मऊ झाला की त्यामध्ये एक लसूणच्या 10 ते 15 पाकळ्या आणि थोडंफार आल्याचे तुकडे या इथे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर ग्रेव्हीसाठी कांदा, लसूण, आलं आणि टोमॅटो हे आपण या इथे फ्राय करून घेत आहोत. मस्त यांची पेस्ट बनवून आपल्याला ती ग्रेव्हीसाठी वापरायची आहे. तर कांदा, आलं, लसूण थोडंफार मऊ झालं की यामध्ये मी 2 मध्यम आकाराचे टोमॅटो ॲड करून घेतलेले आहेत. तर हा टोमॅटो शक्यतो पिकलेला आपल्याला या इथे वापरायचा आहे. हाय फ्लेमवरती 2 ते 3 मिनिटांसाठी आपल्याला कांदा टोमॅटो छान परतून घ्यायचा आहे. टोमॅटो मऊ झाला आणि कांदा पूर्ण ट्रान्सपरंट झाला की आपल्याला कांदा, टोमॅटो आणि आलं आणि लसूण जे आपण भाजून घेतलेलं आहे हे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. आणि कांदा, टोमॅटो सर्व काही थंड झाले की याची आपण फाईन अशी पेस्ट बनवून घेणार आहोत. तर सर्व भाज्या आणि टोमॅटो, कांदा वगैरे थंड झालेलं आहे, तर यांची मी पेस्ट बनवून घेते. तर फक्त कांदा टोमॅटोची आपल्याला या इथे फाईन अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. भाज्या पेस्ट करायच्या नाहीत, भाज्या आहेत अशा ठेवायच्या आहेत. त्यानंतर 4 चमचे या इथे मी धने घेतलेले आहेत आणि कढईमध्ये धन्यांमधून छान सुगंध सुटेपर्यंत आपल्याला ते परतून घ्यायचे आहेत. तर हाय फ्लेमवरती 2 ते 3 चमचे धने मी छान परतून घेते. धन्यांवरती थोडेफार डाग पडले की यामध्ये आपण तीळ ॲड करायचे आहे. तर तीळ जास्त काही आपल्याला भाजायचे नाहीत. तीळ थोडेफार चुटचुटले किंवा तव्यामध्ये कढईमध्ये ते उडू लागले की आपल्याला त्यामध्ये जिरे ॲड करायचे आहेत. तर जिऱ्यांचं जे प्रमाण आहे ते खूप जास्त घ्यायचं नाही. मी अर्धा चमचा जिरे यामध्ये ॲड केलेले आहेत. सर्व जे खडे मसाले आहेत ते व्यवस्थित भाजले गेले की त्यामध्ये मी थोडेफार सुकं खोबरं ॲड केलेलं आहे. सुकं खोबरं ही आपल्याला सुकंच असं थोडा वेळ भाजून घ्यायचं आहे. तर एकाच मिनिट खोबरं भाजून झालं की यामध्ये मी 2 चमचे तेल ॲड करते. तेलामुळे आपले हे जे मसाले आहेत त्यांना छान असा सुगंध येतो आणि ते व्यवस्थित भाजले जातात. तर सर्व मसाले आपल्याला अशा पद्धतीने थोडंफार तेल टाकून भाजून घ्यायचं आहे. भाजून घेतलेले जे काही मसाले आहेत ते मी एका प्लेटमध्ये काढून थंड होण्यासाठी ठेवून देते. त्यानंतर सेम त्याच कढईमध्ये 5 ते 6 चमचे तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि त्या तेलामध्ये जिरे, मोहरी आणि तमालपत्री यांचा एक तडका तयार करून घ्यायचा आहे. तर तुम्हाला काही खडे मसाले वापरायचे असतील तर तुम्ही यामध्ये नक्कीच वापरू शकता. मी काही खडे मसाले न वापरता फक्त तमालपत्रीच तेलामध्ये ॲड केलेली आहे. त्यानंतर कांदा, टोमॅटो, आलं, लसूण यांची काही आपण पेस्ट बनवली होती ती पेस्ट मी तेलामध्ये ॲड करते. तर तेलामध्ये पेस्ट ॲड करून झाल्यानंतर तेल आपल्या अंगावरती उडू शकतं म्हणून आपल्याला अगदी सावधगिरीने ही पेस्ट तेलामध्ये भाजून घ्यायची आहे. त्यानंतर 10 ते 12 काजूचे तुकडे आपल्याला यामध्ये ॲड करून घ्यायचे आहेत. तर धने, जिरे, खोबरं आणि तीळ यांचं वाटण बनवताना मी भरपूर सारी कोथिंबीर आणि पाणी ॲड केलेलं आहे. तर पाणी टाकून आपल्याला हे जे वाटण आहे ते बनवून घ्यायचं आहे. हे वाटण बनवल्यानंतर व्हेज कोल्हापुरीचा इन्स्टंट मिक्स मसाला बाजारामध्ये मिळतो, तो मसाला मी दह्यामध्ये मिक्स करून त्याचा एक वेगळा मसाला तयार करून ठेवते, जेणेकरून तो ग्रेव्हीमध्ये घालण्यासाठी उपयोगी पडेल. तर या इथे फ्रेश असं दही आपल्याला घ्यायचं आहे आणि दह्यामध्ये व्हेज कोल्हापुरी हा इन्स्टंट मसाला आपल्याला मिक्स करून तो साईडला ठेवून द्यायचा आहे. तर आपली जी ग्रेव्ही आहे ती बऱ्यापैकी भाजली गेली आहे आणि त्यामध्ये आपण धने, जिरे, खोबरे यांचा जो मसाला बनवला होता तो मसाला मी यामध्ये ॲड करते. तर तुम्हाला यामध्ये कांदा वगैरे भाजून घालायचा असेल तर तुम्ही तोही घालू शकता. मस्त असा फ्लेवर येतो जळलेला किंवा करपून घेतलेल्या कांद्याचा. तर त्यानंतर मी आपण दह्याचा जो मसाला तयार केला होता तोही यामध्ये घालते. तर व्हेज कोल्हापुरी इन्स्टंट मिक्स मसाला या इथे मी वापरलेला आहे. तर तुम्ही कोणत्याही ब्रँडचा या इथे इन्स्टंट मसाला यूज करू शकता. खूप छान चव येते आपल्या कोणत्याही हॉटेलच्या भाजींना. प्रत्येक वेळी हॉटेलवरती जावंच लागेल असं काही नाही. तर यानंतर मी 2 मोठे चमचे काश्मीरी लाल तिखट ॲड केलेलं आहे. तर फक्त कलरसाठी या इथे मी हे तिखट वापरलेलं आहे. तर तुम्हाला जास्त स्पायसी भाजी हवी असेल तर तुम्ही घरगुती तिखटही ॲड करू शकता. तर सर्व जे मसाले आहेत ते आपल्याला व्यवस्थित तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर त्यानंतर यामध्ये मी गरम मसाला ॲड केलेला आहे. तर गरम मसाला ॲड करताना शक्यतो तेलामध्ये तो न करता ग्रेव्हीमध्ये करणं गरजेचं आहे, कारण तेलामध्ये आपला जो गरम मसाला आहे तो करपू शकतो, म्हणून ग्रेव्हीमध्ये मी तो ॲड केलेला आहे. तर सर्व मसाले आपल्याला तेल सुटेपर्यंत छान भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये मी दुधावरची साय अशा पद्धतीने फेटून ॲड करते. जर तुमच्याकडे फ्रेश क्रीम असेल तर तुम्ही तेही ॲड करू शकता. फ्रेश क्रीममुळे छान रिचनेस येतो आपल्या भाजीला, पण माझ्याकडे फ्रेश क्रीम नव्हती म्हणून मी फक्त दुधावरची साय यामध्ये ॲड केलेली आहे. सर्व मसाले व्यवस्थित मिक्स झाले की यामध्ये आपण फ्राय करून घेतलेल्या ज्या भाज्या होत्या त्या ॲड करायच्या आहेत. तर भाज्या येथे ओव्हरकुक झालेल्या नाहीत, त्या फक्त क्रंची झालेल्या आहेत. तर भाज्या ओव्हरकुक झाल्या किंवा जास्त शिजल्या गेल्या, जास्त फ्राय झाल्या की त्यांचा गाळ होतो आणि भाजी व्यवस्थित लागत नाही, म्हणून फक्त भाज्या आपल्याला क्रंची करून घ्यायच्या आहेत. तर भाज्या ग्रेव्हीमध्ये व्यवस्थित अशा या इथे मिक्स झालेल्या आहेत. तर तुम्ही पनीर ॲड करणार असाल तर पनीरही तेलामध्ये फ्राय करून ॲड करू शकता. माझ्याकडे पनीर अवेलेबल नव्हतं म्हणून या इथे मी पनीर वापरलेलं नाही. तर भाजीची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी मी थोडंफार थंड पाणीच यामध्ये वापरलेलं आहे. तर भाजीचा कलर तुम्हाला टिकवून ठेवायचा असेल तर तुम्ही यामध्ये गरम पाणी नक्कीच ॲड करू शकता.
जर तुम्हाला काही पनीरचे क्यूब वगैरे ॲड करायचे असतील तर तुम्ही नक्कीच यामध्ये ॲड करू शकता. एकदम हॉटेलसारख्या चवीची ही भाजी या इथे तयार झालेली आहे. भाजीला आलेला कलर तुम्ही पाहू शकता आणि याची जी कन्सिस्टन्सी आहे ती तुम्हाला अजून पातळ करायची असेल तर तुम्ही या इथे करू शकता. यामध्ये ज्या आपण भाज्या यूज केलेल्या आहेत त्या पूर्ण शिजलेल्या नाहीत, फक्त 70 ते 80% त्या शिजलेल्या आहेत. तर भाजीमध्ये चवीनुसार मीठ मी ॲड केलं आणि थोडंफार पाणी ॲड करून आपल्याला ही जी भाजी आहे ती व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. त्यामध्ये असणारा बटाटा आणि फ्लॉवर थोडाफार कच्चा आहे म्हणून आपल्याला एखादी उकळी काढून झाकण कवर करून ही भाजी व्यवस्थित अशी शिजवून घ्यायची आहे. तर तुमच्या घरी बर्थडे पार्टी असेल किंवा पाहुणे वगैरे येणार असतील, रक्षाबंधन, भाऊबीज अशा वेळी तुम्ही ही भाजी नक्कीच ट्राय करून पहा. उत्तम अशा चवीची ही भाजी तयार होते. तर एखाद मिनिट आपल्याला झाकण लावून कवर करून ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तर भाजीवरती आलेलं तेल आणि भाजीचा कलर पाहून तुम्हाला नक्कीच अंदाज आला असेल की किती उत्तम अशा चवीची ही भाजी या इथे तयार झालेली आहे. त्यानंतर मी थोडीफार कसुरी मेथी भाजीवरती क्रश करून ॲड करते. खूप छान फ्लेवर येतो कसुरी मेथीचा भाजीला. त्यानंतर भरपूर सारी फ्रेश कोथिंबीर मी यामध्ये चिरून ॲड करते. कोथिंबीर ही आपल्या भाजीला खूप छान फ्लेवर देते. व्यवस्थित आपल्याला कसुरी मेथी आणि जी कोथिंबीर आहे ती मिक्स करून घ्यायची आहे. तर या स्टेजला गॅसची जी फ्लेम आहे ती आपल्याला लो टू मिडियमच ठेवायची आहे, कारण भाजी खालून चिटकू शकते, करपू शकते, म्हणून आपल्याला या इथे गॅस बंद जरी केला तरी चालेल. तुम्ही या इथे आपल्या भाजीची कन्सिस्टन्सी पाहू शकता, किती छान कलर आलेला आहे तो. मस्त अशी आपली व्हेज कोल्हापुरी या इथे तयार झालेली आहे. तर रोटी नान सोबत तुम्ही नक्कीच एन्जॉय करू शकता. तर मस्त चमचमीत अशी व्हेज कोल्हापुरी एकदा ट्राय करून पहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.